नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डब्यासाठी किंवा रोजच्या जेवणासाठी अगदी झटपट बनवता येतील अशा 4 भाज्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत.
kobichi bhaji बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं, यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये लसूण घालायचं आहे. तर इथे साधारण 4-5 लसूण पाकळ्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालते आहे. तर इथे साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्यांचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर अगदी छोट्या आकाराचा कांदा आहे. कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं घातली. आता या फोडणीमध्येच आपल्याला हळद घालायची आहे. सर्व मसाले घालून घ्यायचे आहे. तर अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि थोडासा इथे मसाला घातलेला आहे. सर्व साहित्य तेलामध्येच घालून घेतल्यामुळे ते भाजीला अगदी छान एकसारखं लागलं जातं. आता या तेलामध्येच मी चवीप्रमाणे भाजीसाठी पूर्ण मीठही टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कोबी घालायची आहे. तर छान अशी मस्त कोबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर ती अशी छान कापून घेतलेली आहे. कोबी कापून घेतल्यानंतर ती पाण्यामध्ये धुवून मग नंतर भाजीमध्ये वापरायची नाही, त्यामुळे खूप जास्त एक्स्ट्राचं पाणी भाजीमध्ये जातं आणि ही भाजी छान सुटसुटीत न होता खूप जास्त अशी मऊ होते. त्यामुळे कोबी आधी धुवून घ्यायची आहे, नंतर चिरायला घ्यायची आहे. आता भाजी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि छान अशी साधारण 2 मिनिटं वाफ येऊ द्यायची आहे. अधूनमधून भाजी तुम्ही हलवून घेऊ शकता. तर इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्हाला आवश्यक वाटलंच तर थोडासा पाण्याचा शिपका तुम्ही या भाजीवर देऊ शकता. आतापर्यंत मी इथे अजून पाणी घातलेलं नाही. भाजी थोडीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर साधारण 1 मूठभर इथे मी फ्रोझन मटर घातलेले आहेत. आता मटार आणि टोमॅटो व्यवस्थित भाजीमध्ये असा परतून घ्यायचा आहे. तर मटार फ्रोझन आहे त्यामुळे थोडे उशिरा घातलेले आहेत. आता भाजी व्यवस्थित परतून घेतली, यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि पुन्हा साधारण 2 ते 3 मिनिटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून भाजी मस्त चेक करायची आहे, परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजी खाली जळणार नाही किंवा कढईला लागणार नाही. अगदी छान अशी मस्त मोकळी सुटसुटीत ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केली. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी अगदी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही झटपट बनवून मुलांना डब्यासाठी देऊ शकता.
sandgyachi sukki bhaji बनवण्यासाठी इथे मी एक प्लेट भरून सांडगे घेतले.
हे सांडगे फोडून घ्यायचे आहे, तर हे सांडगे तुम्ही हाताने फोडून घेऊ शकता किंवा ठेचणीने फोडून घेऊ शकता. तुम्हाला हवे तसे बारीक किंवा थोडे मध्यम असे तुकडे करून घ्या. सांडगे फोडल्यानंतर हे एखाद्या वाटीने मोजून घ्या. हाताने सुद्धा अगदी सहज हे सांडगे फुटतात. तर एका वाटीने इथे मी हे सांडगे मोजून घेतले. एक वाटी भरून सांडगे आहेत. आता याच वाटीने मोजून आपल्याला पाणी लागणार आहे आणि या वाटीने मोजून बरोबर 3 वाटी एवढं पाणी मी या पातेल्यामध्ये घेते आहे. आता हे घेतलेलं 3 वाट्या पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. अगदी छान उकळी येईल तोपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. भाजी करायला घेतो आहे तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल छान गरम झालं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा भरून आलं लसूण पेस्ट आहे ती घातली. त्यानंतर मोठ्या आकाराचा कांदा अगदी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला. 6-7 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कांदा छान मिनिटभर तेलावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाले घालतो आहे तर इथे 1 चमचा लाल तिखट घातलं. त्यानंतर 1 चमचा इथे मी धणे पावडर घालते आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, कुठलाही गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर भाजीसाठी लागणारं मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. तर इथे मीठसुद्धा घालून घेतलं. सर्व मसाले मंद आचेवर छान तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपण सांडगे जे घेतले ते कच्चेच घेतलेले आहे. सुरुवातीला आधीच तेलावर परतून घेतलेले नाही किंवा भाजून घेतलेले नाही. आता हे सांडगे जे फोडून घेतलेले होते ते घालायचे आहेत आणि साधारण मिनिटभर कांद्यासोबत मस्त असे परतून घ्यायचे आहेत, छान असे भाजून घ्यायचे आहेत. यामुळे भाजी छान टेस्टी लागते. लगेचच पाणी घालायचं नाही. साधारण मिनिटभर मंद आचेवर हे सांडगे मस्त असे परतून घ्यायचे. तर आता यामध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे. 3 वाट्या पाणी छान उकळी येईपर्यंत मी इथे गरम करून घेतलेलं होतं. घेतलेलं सर्व 3 वाट्या पाणी मी इथे भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता छान इथे ही भाजी शिजू द्यायची आहे. गार पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाणी घालायचं. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. अधूनमधून भाजी तुम्ही चेक करून घेऊ शकता. साधारण इथे 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्हाला भाजी दाखवते आहे. बऱ्यापैकी पाणी आता इथे आटलेलं आहे, थोडं कमी झालेलं आहे, परंतु भाजी पूर्ण अजून तयार झालेली नाही. आता एक वेळा भाजी हलवून घेतल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम तुम्ही ठेवू शकता. आता पुढच्या 2-3 मिनिटांसाठी अजून मी इथे भाजी ही शिजवून घेतलेली आहे आणि हे झाकण काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता भाजी कशी शिजली ते सुद्धा आपण इथे पाहूया.
हे बघा, सांडगे अगदी छान असे मऊ शिजलेले आहेत आणि भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करते. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने आज आपण ही कांदा करोळं किंवा सांडग्यांची सुकी भाजी बनवली. डब्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा.
वांगी बटाट्याची कोरडी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे भरून तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये सर्वात आधी मी मोहरी घातली, त्यानंतर जिरं घातलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी आहे. त्यानंतर 6-7 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आल्याचं तुकडं असं छान ठेचून हा ठेचा तयार केलेला आहे, तो ठेचा इथे घातलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातला. आता कांद्यासोबतच इथे कढीपत्त्याची पानं घालते आहे. 8-10 कढीपत्त्याची पानं आहेत. व्यवस्थित कांदा परतून घेऊया. साधारण मिनिटभर कांदा परतून घेतला. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा लाल टोमॅटो बारीक चिरलेला तो घातलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत साधारण अर्धा ते 1 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम अजूनही कमीच आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यासोबतच आपण काही मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी तिखट घालते आहे. तुम्ही इथे तिखट वापरू शकता किंवा मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. त्यानंतर धणे पावडर घातली 1 चमचा, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला घालते आहे. आणि भाजीसाठी लागणारं पूर्ण मीठ मी इथे एकच वेळी घालून घेणार आहे. तर आपल्या चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची म्हणजे मसाले जास्त जळणार नाही. व्यवस्थित मसाले परतून घेतले. आता यामध्ये सर्वात आधी बटाटा घालायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा बटाटा त्याची साल काढून पाण्यामध्ये असा मोठ्या फोडींमध्ये कापून ठेवून दिलेला होता मी. आता हा बटाटा घालायचा आहे. सर्वात आधी बटाटा घालायचा आहे, व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, कारण बटाटा शिजायला थोडा वेळ घेतो, म्हणून सर्वात आधी बटाटा घालायचा आहे. बटाटा परतून घेतला. आता यावर झाकण ठेवायचं. साधारण मिनिट ते 2 मिनिटं अगदी मंद आचेवर वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये एखाद दोन वेळा तुम्ही चेक करू शकता, हलवून घेऊ शकता भाजी. तर आता इथे साधारण 2 मिनिटं झालेली आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद होती. बटाटा व्यवस्थित हलवून घेतला. आता यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहेत. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे वांगे घेतलेले होते, हिरवे वांगे वापरलेले आहेत आणि वांग्याचा देठसुद्धा मी इथे वापरलेला आहे. दोघं वांग्यांचे देठ मी वापरलेले आहे. एका देठाचे 2 तुकडे करून घेतलेले आहे. वांग्याच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवलेल्या आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये वांग बटाटा कट करून घेऊ शकता. वांगे इथे तुम्ही काटेरी, जांभळे कुठलेही घेऊ शकता. आता वांगे घातल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजी हलवून घेतल्यानंतर अगदी थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एवढंच पाणी मी इथे घातलेलं आहे. पाणी घातल्यावर झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मस्त अशी ही भाजी शिजू द्यायची आहे. वांगं शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, बटाटा शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून आपण सर्वात आधी बटाटा कांद्यासोबत परतून घेतलेला होता.
आता भाजी हलवून घेतली, पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे अजून पुढच्या साधारण 2 मिनिटांसाठी. आणि आता झाकण काढून भाजी व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण बटाट्याची फोड चेक करून बघू बटाटा कसा शिजलेला आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता बटाटा छान इथे मऊ झालेला आहे. सुरुवातीलाच खूप जास्त शिजवून घेतला तर बटाटा अगदी जास्त मऊ होईल, तो भाजीमध्ये दिसणार नाही आणि वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही. वांगंसुद्धा इथे छान मऊ झालेलं आहे. आपण देठ वापरलेला आहे त्यामुळे देठ इथे चेक करते आहे शिजला आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता देठाचा भागसुद्धा अगदी छान असा शिजलेला आहे. भाजी छान बनून तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी यावर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि 2 चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. व्यवस्थित भाजी अशी हलवून घ्यायची आहे. सर्वात शेवटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे म्हणून थोडा वेळ फक्त झाकण न ठेवताना भाजी अशी शिजू द्यायची आहे. आणि भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोजक्याच साहित्यामध्ये डब्यासाठी ही वांगी बटाट्याची कोरडी भाजी, सुकी भाजी अशी छान तयार झालेली आहे.
kandyachi bhaji तयार करण्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे घेत असताना ते शक्यतोवर असे मोठ्या आकाराचे घ्या, म्हणजे छान असे लांब लांब हे चिरले जातात. आता कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, तर कांदा चिरत असताना तो उभा आणि पातळ, जसं आपण बिर्याणीसाठी चिरून घेतो त्याच पद्धतीने हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी भाजीसाठी अगदी बारीक चिरतो त्या पद्धतीने न चिरताना जसा व्हिडिओ दाखवते आहे तसा हा कांदा आपल्याला चिरायचा आहे. तर कांदा इथे न धुतानाच आपल्याला वापरायचा आहे, कारण कांदा शिजवत असताना त्याला असंच खूप पाणी सुटतं, त्यामुळे आता कांदा इथे धुण्याची आपल्याला गरज नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला उभे आणि असे पातळ हे कांदे छान चिरून घ्यायचे आहे. तर इथे या पद्धतीने सर्व कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि कांदे चिरून झाल्यानंतर असे हाताने हे असे दाबून घ्यायचे, म्हणजे कांदे व्यवस्थित असे मोकळे मोकळे होतात. हे ते मी असे उभे पातळ छान चिरून घेतलेले आहे आणि आता याची भाजी कशी तयार करायची ते आपण बघूया. तर kandyachi bhaji तयार करण्याआधी आपल्याला इथे आलं लसूण ठेचून घ्यायचं आहे. तर आलं आणि लसूण मी इथे एका छोट्या बळगीमध्ये घेतलेलं आहे. भरपूर लसूण घालायचं आहे. आल्याचं साधारण अर्धा इंच असं आल्याचं तुकडं घेतलेलं आहे. आल्यावरचं जे साल आहे ते मी इथे काढून घेतलेलं आहे. आलं लसूण असं छान ठेचून घ्यायचा आहे. याचा असा मस्त ठेचा तयार झाला. आता यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घालते आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे साधारण जिरं घालायचं आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. साधारण पाव चमचा मी इथे मीठ घातलं. आता ही फोडणी इथे छान तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया.
मीठ घातल्यामुळे छान अशी ही जी लसणाची फोडणी आहे ती मस्त चुरचुरीत होते आणि चवसुद्धा छान लागते. आता ही फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. तर इथे गॅसवर कढईमध्ये मी 2 चमचे भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल भाजीसाठी थोडं जास्त घ्यायचं आणि आता हे तेल गरम झालं, यामध्ये तयार करून घेतलेली ही फोडणी घालायची. आता छान अशी ही खमंग मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालते आहे. साधारण 4-5 कढीपत्त्याची पानं मी इथे घातलेली आहे. कढीपत्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये हे छान बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. तर कांदा इथे कुठेही मी धुतलेला नाही, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. कांदा चिरण्याच्या आधी काही भागामध्ये धुतला जातो, काही जण धुवून घेतात किंवा कांदा चिरल्यानंतर सुद्धा धुवून नंतर तो भाजीसाठी वापरला जातो. परंतु तसं केल्यामुळे काय होतं, त्यामध्ये एक्स्ट्राचं हे पाणी या भाजीमध्ये जातं. कांद्याला शिजवत असताना तसंच खूप पाणी सुटतं आणि एक्स्ट्राचं पाणी गेल्यामुळे भाजी थोडीशी पानचट होते. त्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. कांदा थोडासा तेलावर परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व भाजीसाठी जेवढं मीठ लागतं आहे तेवढं मी आता इथे घालून घेतलेलं आहे, कारण मीठ घातल्यानंतर मिठाचं यामध्ये पाणी सुटतं आणि कांदा छान शिजायला मदत होते. आता झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि साधारण 1.5 ते 2 मिनटं अशी वाफ येऊ द्यायची आहे. छान वाफ आलेली आहे आणि आता कांदा असा व्यवस्थित खालीवर करून घेऊया, भाजी हलवून घेऊया. तुम्ही इथे कांद्याचा रंग पाहू शकता, थोडासा कांद्याचा रंग जो आहे तो बदललेला आहे आणि इथे तुम्हाला दाखवते, हे बघा कांद्याला असं शिजत असताना पाणी सुटतं. आपण यावर मीठ घातलेलं आहे त्यामुळे कांदा शिजायला मदत होते. इथे एक्स्ट्राचं पाणी आपल्याला वापरायचं नाही, अजिबात पाण्याचा वापर न करताना ही भाजी तयार करायची. साधारण 1.5-2 मिनिटं वाफ काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे 1.5 चमचा एवढं मी लाल तिखट घातलेलं आहे, 1.5 चमचा एवढी इथे मी धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. जो कुठला गरम मसाला तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. अगदी नॉनव्हेजसाठी जो बाजारामध्ये गरम मसाला मिळतो तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मटण मसाला घातला तरी चालेल किंवा जो तुमच्याकडे साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही इथे वापरा. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण साधारण थोडा वेळ आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये भाजी अशी चेक करत राहायची आहे, म्हणजे खाली भाजी जळायला नको. आता तुम्ही इथे पाहू शकता मस्त या भाजीला तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. पाणी न वापरताना सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता कांदा जो आहे तो छान मऊ शिजलेला आहे. आता ही भाजी छान तयार झालेली आहे. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. kandyachi bhaji तयार झाली की नाही, कांदा शिजला की नाही हे कसं ओळखायचं, तर कांदा पूर्ण शिजल्यानंतर त्याला तेल सुटतं, तेल अगदी वेगळं होतं.
म्हणजे समजायचं आपली भाजी छान शिजलेली आहे आणि तयार झालेली आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केली. कोथिंबीर घातल्यानंतर भाजी परतून घेतली. गरमागरम झणझणीत अशी ही kandyachi bhaji किंवा हा कोंबडा कांदा बनून तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.